स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका होत्या, या निवडणुकीचा पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण झाला. आता मतदान तर झालं, मात्र काही चर्चा आहेत त्या अजूनही सुरू आहेत आणि त्याचबरोबर या चर्चेवरती जसं की fadanvis यांनी स्वतः त्यांचं स्टेटमेंट दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis व उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये जे काही कथित मतभेद जे आहेत ते राज्याच्या राजकारणाचा जो काही चर्चेचा विषय ठरले. अनेकदा जे काही या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होत असतात. या दोन्ही नेत्यांनी यापूर्वी अनेकदा असं की मतभेद असल्याचे जे काही आरोप आहेत ते फेटाळून लावले. त्यांनी सांगितलं की हे मतभेद वगैरे आमचे काय नाही, पण त्यानंतर या चर्चेला जो काही पूर्ण विराम जो आहे तो या ठिकाणी मिळत नाही. तर काल अखेर देवेंद्र fadanvis यांनी या मुद्द्यावर सविस्तर उत्तर दिलं, पण त्याच वेळी आमच्यात एकमत असते तर आम्ही वेगवेगळ्या पक्षात असतो का, असा सवालही या ठिकाणी केला. त्यांच्या या विधानानं राजकीय क्षेत्रात किंवा राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळे जे काही अर्थ या ठिकाणी लावले जात आहेत. देवेंद्र fadanvis आणि eknathshinde सोमवारी छत्रपती संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये वास्तव्यास होते, पण त्यानंतरही त्यांनी एकमेकांची जी काही भेट घेतली नव्हती. fadanvis हे शिंदे तयार होण्यापूर्वी जसं की तासभर अगोदरच हॉटेलमधून निघून गेले. त्यानंतर शिंदे बाहेर पडले. या घटनेमुळे जसं की महायुती सरकारमधील दोन बड्या राजकीय पक्षामध्ये जसं की पक्षांचे जे काही नेतृत्व करणाऱ्या या दोन्ही नेत्यात काही मतभेद आहेत का, असा जो काही एक प्रश्न माध्यमात व राजकीय वर्तुळामध्ये या ठिकाणी चर्चेला गेला. fadanvis यांनी साम टीव्हीशी बोलताना संवाद साधला आणि सविस्तर उत्तर दिलं. मुख्यमंत्री म्हणाले की माझ्यात व eknathshinde यांच्यामध्ये कोणतेही वाद नाहीत. तर आपल्या घरातही जसं की दोन भावांची जी काही मतं आहेत ती काहीशी वेगवेगळी असतात, बरोबर आहे. ती मते जी आहेत ती एक नसतात. दोन्ही भाऊ प्रखरतेने जी काही आपली मतं मांडत असतात. तसेच काही गोष्टींवर आमचं मत एक होत नाही. सगळ्या गोष्टींवर आमची जी काही एक मत असते तर आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो असतो का? आम्ही एकाच पक्षामध्ये आम्ही असतो, पण आम्ही वेगवेगळे पक्षामध्ये आहोत. व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर आम्ही एकच आहोत आणि आम्ही जे काही एकत्रच राहणार आहोत, असं fadanvis यांनी सांगितलं. तर एखाद्या निवडणुकीमध्ये काही गोष्टी घडल्या की लगेच मतभेद झाले असं काही नसतं. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेची जी काही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, असं या ठिकाणी fadanvis म्हणाले. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सर्वच समीकरणं दिसली. एकंदरीत पाहायला गेलं तर fadanvis पुढे म्हणाले की यंदाच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला eknathshinde व अजित पवार काही ठिकाणी एकत्र दिसले, तर काही ठिकाणी भाजप व eknathshinde एकत्र आहेत, काही ठिकाणी आम्ही तिघेही एकत्र आहोत. या निवडणुकीमध्ये जसं की सर्वच प्रकारची जी काही समीकरणं या ठिकाणी दिसून आली, कारण या ज्या काही निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
त्याचबरोबर महत्वाचं स्टेटमेंट दिलं आणि मुख्यमंत्री यांनी यावेळी भाजप व आपल्या मित्र पक्षांना केव्हाच सोडणार नसल्याचं जे काही या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर आमच्या मित्रांना आमच्यासोबत ठेवण्याचा जो काही निर्णय हा सर्वस्वी आमचा आहे. भाजपची जी काही ताकद वाढली असली तरी माझे जे काही मत आहे की महाराष्ट्रामध्ये आजही आम्हाला दोन्ही मित्रांची गरज आहे. 2029 मध्ये जी काही आम्ही महायुती म्हणूनच या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. आम्ही आमची जी काही ताकद वाढवतच राहू, पण ताकद वाढली म्हणून मित्रांना सोडून देणार नाही, असं या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणाले. तर एकंदरीत मित्रांनो, fadanvis यांच्या या स्टेटमेंट बद्दल तुमचं काय मत आहे? त्याचबरोबर राजकीय वर्तुळामध्ये ज्या काही मतभेदाच्या ज्या काही चर्चा होतात या चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल ना, चॅनल सबस्क्राईब करा. खूप साऱ्या अशा काही गोष्टी आहेत, खूप सारे असे काही राजकीय, व्यावसायिक, औद्योगिक आणि बऱ्याच काही गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय जय महाराष्ट्र.